राम राम शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधव बाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
30 जुलै 2025, आज वार आहे बुधवार. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, किनगावमध्ये आज सोयाबीनला 4520 रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. कालच्या बाजारभाव तुलनेमध्ये बघितलं या ठिकाणी 20 रुपयांनी सोयाबीन दरामध्ये अजून वाढ होताना दिसते. मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.